सहा मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचे हे विविध भारती केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश पात्रतेसाठीच्या नीट यूजी परीक्षा पेपर फुटी प्रकरणी कारवाईला वेग आला आहे. विविध यंत्रणांनी विविध राज्यातून अनेक संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. दरम्यान अतिरिक्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांपैकी आठशे तेरा विद्यार्थ्यांनी फेरपरीक्षा दिल्याची तर साडेसातशे विद्यार्थी या फेरपरीक्षेला गैरहजर राहिल्याची माहिती राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं दिली आहे. या प्रकरणात लातूर इथून अटक करण्यात आलेल्या जलील पठाण यांना दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून अन्य दोन शिक्षक सोलापूर जिल्हा परिषद शाळेतले संजय जाधव आणि धाराशिव जिल्हा उमरगा इथले इरण्णा कोनगुलवार यांची कसून चौकशी सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन परवा अर्थात गुरुवारपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली काल आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी त्यांनी तयारीचा आढावा घेत आवश्यक सूचना केल्या. जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या दहावी तसंच बारावी पुरवणी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. एक जुलैपर्यंत पन्नास रुपये प्रतिदिन अतिविलंब शुल्क, आठ जुलैपर्यंत शंभर रुपये प्रतिदिन विशेष अतिविलंब शुल्क तर पंधरा जुलैपर्यंत दोनशे रुपये प्रतिदिन अतिविशेष अतिविलंब शुल्कासह अर्ज दाखल करता येणार आहे. पुण्याचे कर सवलत विभागाचे आयकर आयुक्त अभिनय कुंभार आणि नागपूरचे आयकर सह आयुक्त डॉक्टर भूषण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक्झेम्पशन रेंज प्राप्तिकर विभागातर्फे संपर्क अभियान राबवण्यात येणार आहे. येत्या सव्वीस जून रोजी दुपारी चार ते साडेपाच पर्यंत चाणक्य सभागृह, आयकर भवन, civil line, seminary hills, Nagpur इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. धर्मदाय संस्थेशी संबंधित आयकर कायद्यातील सवलत विषयक तरतुदी आणि नोंदणीसाठी मूलभूत आवश्यकता तसंच धर्मदाय संस्थांच्या नोंदणी प्रक्रियेतील अलीकडचे बदल हा या कार्यक्रमाचा मुख्य विषय आहे. सनदी लेखापाल प्रणव आष्टेकर या आउटरीच कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते असणार आहे. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल भारतानं ऑस्ट्रेलियाचा चोवीस धावांनी पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. सेंट ल्युसिया इथं झालेल्या सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात पाच बाद दोनशे पाच धावा केल्या. रोहित शर्मा ब्याण्णव, सूर्यकुमार यादव एकतीस तर शिवम दुबेनं अठ्ठावीस धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल खेळण्यास उतरलेला ऑस्ट्रेलियाचा संघ वीस षटकात सात बाद एकशे एक्क्याऐंशी धावा करू शकला. कर्णधाराला साजेशी खेळी करत करणारा रोहित शर्मा सामनावीर ठरला. काल अन्य एका सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं वेस्ट इंडिजचा पराभव करत उपांत्य फेरी गाठली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.